हे बघा, त्यांच्याजवळ हे प्रमाणपत्र आहेत. महाराष्ट्र राजीव काँग्रेस हा एक प्रमाणपत्र आहे. त्याच्यानंतर शाहीर लोककलावंत मेळावा एक ऑगस्ट एकोणावीसशे नव्याण्णव हा सुद्धा एक प्रमाणपत्र आहे.
हा का याने खरंच काम केलं आहे बा तमाशात ना.
लोकभारती समाजसेवा संस्था नाशिक हे हा एक प्रमाणपत्र आहे. आणि एक सदोबा महाराज यात्रा उत्सव साकूर दोन हजार अकरा. तर मित्रांनो, आता आपण आहे वारंघुशी गावात आणि इथं या घराकडे चाललो आहे. बघा, आता घरात जाऊन आपण कोणाची भेट घेणार आहे. तर हे बघा, हे आपण आलो त्यांच्या घरात. ही व्यक्ती बघा, तुम्ही अनेक ठिकाणी पाहिले असेल तर तुमच्या लक्षात पण येईल कदाचित ही व्यक्ती कोण आहे. तर ह्या व्यक्तीचा आता आपण परिचय घेणार आहे. आता आपण त्यांच्या घरात आहे आणि त्यांच्या मुलाखतीला आपण आता सुरुवात करत आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
आता आपण पोहोचलो आहे वारंघुशी गावामध्ये. हे आहेत लहानू दादा कटाळी. तर यांच्या घरी आता आपण पोहोचलो आहे. हे पूर्वीपासून बरेच दिवसापासून तमाशामध्ये नाचायचं काम करतात. म्हणजे आमच्या पंचेचाळीस वर्ष झालेत.
हा म्हणजे पंचेचाळीस वर्षे. हां पंच
आमच्या आदिवासी भागात नाचा म्हणतात, नाचाचं काम तर हे दादा करतात. मग आता त्यांच्या तोंडून आपण थोडंसं ऐकू.
मी वयाचे म्हणजे वय माझं जे वेळेस चौदा वर्षाचं होतं ना, तेव्हापासून मी तमाशाला जायचो, तमाशामध्ये काम करायचो.
हां हां
काही गोष्टीच्या नंतर काही गोष्टी अशा झाल्या ना, वय जरी झालं मला साठ पासष्ट वय झालं तरी पण मग विषय असा झाला ना, तरी पण मी काम करायला लागलो.
हां हां
दोन हजार पाच तेवीसपर्यंत मी काम केलं. मोठ्या तमाशाला केला, छोट्या तमाशालाही केला.
हां
पण काही गोष्टी अशा झाल्या ना की मानधन म्हणून काहीतरी पगार सुरू होता, याचं काय म्हणजे मला लिंकच लागली नाही.
हां
मानधन म्हणून म्हणल्यावर काही पगार सुरूच राहतोच का नाही, का नाही राहत?
हां हां मग पाहिजे.
आणि मग मानधन म्हणून काही काही ठिकाणी आहे ना, काही काही भागामध्ये काही कलाकारांना तर मानधन म्हणून ते हजार दोन हजार का पाचशे रुपये का होईना बा समजा, पण त्यांना ते महिन्याला सुरू झालेली आहेत.
हा काय जे आहे ते हां तर तुम्हाला काहीच नाही शासनाकडून.
काहीच नाही बा, एक विषय असे
हां, तर नक्कीच तुम्हाला काहीतरी शासनाकडून मानधन मिळायलाच पाहिजे, कारण ही जुनी कला आहे, जुनी संस्कृती आहे.
मिळायलाच पाहिजे. तर असा विषय झाला तो.
हां, तर मग पोरा बिरा मग कुठं आहेत, काय शिक्षण?
आहेत मुलं आहेत, पण मग आता त्यांची पंधरा पंधरा सोळावी सोळावी शाळा झालेली आहे बा समजा.
हां हां हां
पण हल्लीच्या काळामध्ये नोकऱ्याच नाही तर करणारच काय, नाक्यावर काम करतात, बिगारे म्हणून काम करता येईल.
नाही नाही हां ते तर आहेच.
आता माझं वय झाल्याच्यानंतर मी काय करणार आहे?
काय करणार आहे आपण घरीच
मा मला मानधन म्हणून तर पेन्सिल सुरूच पाहिजे.
पाहिजे. हां, बरोबर आहे. तुम्ही करायचं ना पाठपुरावा काहीतरी कागदपत्रे कुठं कोणाच्या तरी नादी लागून ते द्यायचं ना भरून.
ते म्हणतात म्हणतात मोठा तमाशाचा थिएटरचा या लागतोय त्याला.
हां. पण मग तुम्ही जी ही कला आहे ही थिएटरच्या अगोदरपासून आहे ना?
थिएटरच्या अगोदरपासून.
मग तुमचं थिएटर नंतरच चालू झाले, त्याच्या अगोदरपासून तुम्ही हे काम करतात ना?
थिएटर थिएटरच्या अगोदरपासून. मानधन सुरू जरी असला बा समजा
हां.
आपल्या महिन्याला बा समजा तो हा तरी पण मग कसं आहे की बा आपल्या चहावाणी वगैरे आपल्याला व्यसन राहतं तंबाखू बुवा काही गोष्टी तरी ते सुटतात त्या.
अं, जगायचं साधन होईल. हां. हां. हां, काहीतरी खर्च पाणी बाजारहाट किंवा काहीतरी.
पण मग करायचंच काय असा विषय झाला आहे.
हां हां, बरोबर आहे ना.
आणि मग
आणि जमीन जे काय असेल ती आपली पोटापुरती टोकडी जमीन राहते आणि त्याच्यामुळं.
आता पोटापुरती जमीन होती, टोकडी जमीन होती पोटापुरती, पण ते आमचं असं लफडं झालं का आपण दोघं सख्खे भाऊ आहेत, आपण दोघे सख्खे भाऊ.
हां. हां.
पण असा विषय झाला ना की आमचे पवार तलाठी येते याची राजूरची, तर पवार तलाठ्यानं काय केलं, एका भावाकडून पैसे खाऊन आणि मग पैसे खाऊन एका भावाकडून त्यानं त्याच्या नावावर करून दिली.
हां. हां. हां, मग तुम्हाला डायरेक्ट मोकळा केला.
हां, डायरेक्ट मोकळं केलं.
डायरेक्ट मोकळा केला तुम्हाला. भूमिहीन बुवा.
हा, आई वडील समजा बहिणी समजा मी सांभाळला. आमचे वडील होते ना वडील, तर तुम्हाला हा वीस वर्ष जागेवर होते.
हां.
त्यांच्या अंत हातावर हा म्हणजे त्या अर्धा अंगवायू झालता ना, तर मी स्वतः वीस वर्ष जागेवर त्या खाटावर सर्व केलेली त्याचं मी वीस वर्षे.
हां हां. पहा बरं.
किती वर्षे? वीस वर्षे. आणि एक वीस वर्षे करत असताना सुद्धा तुम्हाला सांगतो काय, अर्धा अंगवायू झाला ना का वर्षे सहा महिन्यातच खलास होते लोक.
खलास.
पण मी वीस वर्षे त्यांच्या दारादारी काढली. आणि यांचा तर तपासणं तर ही रानमाळ इकडे तिकडे फिरली आणि वारमुशीमध्ये येऊन पुन्हा माझ्यावरती अशी गलत केली.
मग आता जे तुमचं जे अं, जगायचं जे साधन समजा, मग हे कलेवच बुवा तुम्ही नाचकाम करून किंवा तमाशात याच्यातच जगायचं काम चालू आहे का?
नाही, अखेर आता दोन वर्षापूर्वी झालाय, जास्त दिवसही झाला नाही त्याला. एक तरी विषय असा ना का बुवा जास्त दिवस झाली हा विषयही नाही.
हां हां हां. हां हां. दोन वर्ष.
नवीन नवीन येतात काळे हा.
हां, दोन वर्षातच केलं.
मग मग तर लई दिवसाचा विषय असताना बा समजा का बुवा व चाळीस पन्नास वर्षाचा विषय असता मग ती गोष्ट वेगळी आहे ना, काही गोष्टी होते ते तेव्हा.
हां हां.
पण आता आताचा काळ आहे ना, तुम्हाला सांगतो का फार एवढी एवढी गोष्ट लपत नाही आणि खोट्या गोष्टी होतच नाही.
लपत नाही सगळं. होतच नाही.
पण यांनी बरोबर डोक्याला लढावलं ते.
हं.
तर हा किस्सा पाहून आहे ना तुम्हाला सांगतो, हा किस्सा पाहून.
हां. तर असं यांचं हे तमाश तमाशामध्ये काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे हे एक म्हणजे जबाबदारीनंच काम करतात आपल्या कुटुंबासाठी. कुठंतरी तमाशामध्ये जाऊन नाचाचं काम करायचं आणि त्याच्यातून मिळालेल्या दोन पैशामध्ये आपला प्रपंच चालवायचा, असा हे लहानू दादा कडाळी करतात. त्यांच्याजवळ अजून बरेच प्रमाणपत्र मिळालेले आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहे. तर हे बघा, त्यांच्याजवळ हे प्रमाणपत्र आहेत. महाराष्ट्र राजीव काँग्रेस हा एक प्रमाणपत्र आहे. त्याच्यानंतर शाहीर लोककलावंत मेळावा एक ऑगस्ट एकोणावीसशे नव्याण्णव हा सुद्धा एक प्रमाणपत्र आहे.
हा का याने खरंच काम केलंय बा तमाशात ना.
लोकभारती समाजसेवा संस्था नाशिक हे हा एक प्रमाणपत्र आहे. आणि एक सदोबा महाराज यात्रा उत्सव साकूर दोन हजार अकरा असे यांच्याकडे हे चार ते पाच प्रमाणपत्र आहेत. आणि हे खरंच तमाशा कलावंत म्हणून नावाजलेली व्यक्ती आहे, परंतु परिस्थितीमुळे किंवा काही आर्थिक अडचणींमुळे सध्या हे मागे आहेत आणि हे कुठंतरी प्रकाश ज्योतामध्ये येण्यासाठी सहकार्याची अपेक्षा करत आहेत. तर असे हे प्रमाणपत्र आपण पाहून घ्या. हे बघा, लहानू रामजी कडाळी वारंघुशी असे हे प्रमाणपत्र आहेत. त्यांचे नावसुद्धा आपल्याला दिसतात. आणि हे बघा, तर अशा पद्धतीने आज आपण लहानू दादा यांच्या घरी येऊन त्यांची छोटीशी मुलाखत घेतली. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ हे जरूर सांगा.